तर पुण्याचे बिल्डर Avinash Bhosale यांना ईडीचा मोठा दिलासा मिळालाय. जप्त केलेली चाळीस कोटींची संपत्ती परत करण्यात आली आहे. पुण्याच्या बिल्डर Avinash Bhosale यांची ईडीनं काही मालमत्ता मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये आणि आरोपांमध्ये जप्त केलेली होती, मात्र ती आता परत करण्यात आली आहे. पुण्याचे बिल्डर Avinash Bhosale यांना ईडीनं हा मोठा दिलासा दिलाय. अधिक माहिती घेऊयात राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, नेमकं काय प्रकरण, परत कशी काय दिलेली आहे चाळीस कोटींची मालमत्ता?
डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये विशेष न्यायालयानं Avinash Bhosale यांची निर्दोष मुक्तता केली होती. त्यानंतर ईडीनं त्यांची जप्त केलेली संपत्ती आम्ही सुद्धा परत त्यांना देत आहोत असं कोर्टात सांगितलं. त्याप्रमाणे ही कारवाई सुरू आहे. ईडी मुंबई कार्यालयानं पुणे इथल्या नोंदणी महानिरीक्षक आणि मुद्रांक नियंत्रक यांना पत्र लिहून Avinash Bhosale यांची चाळीस कोटी रुपयाची संपत्ती परत द्या असं सांगितलंय. Avinash Bhosale हे काँग्रेस पक्षाचे आमदार यांचे नातलग आहेत आणि मधल्या काळामध्ये Avinash Bhosale यांच्या संदर्भामध्ये त्यांना सीबीआयने अटक केल्यानंतर ते दीर्घकाळ जेलमध्ये होते आणि असं असूनही जेव्हा त्यांची डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये विशेष न्यायालयानं मुक्तता केली तेव्हा एक मोठी चपराक मानली गेली होती ईडीला, पण पुढे अपिलात गेलेली नाही ईडी आणि त्यामुळे ईडीनं चाळीस कोटी रुपयाची संपत्ती परत केली. ती परत केल्यामुळे Avinash Bhosale यांच्यासाठी खूप मोठा दिलासा आहे, कारण मधला काळ त्यांच्यासाठी आणि त्यांचे काँग्रेस पक्षातले आमदार जावई यांच्यासाठी बराच कठीण होता.
नक्कीच, धन्यवाद तुर्तास या संपूर्ण माहितीसाठी.